नमस्कार मंडळी, मी हेमंत तेलवेकर आणि तुम्ही बघताय Hemant Telvekar Show. मंडळी, आज बऱ्याच दिवसानंतर तुमच्याशी संवाद साधण्यासाठी हेमंत तेलवेकर शोवरनं मी आपल्या भेटीला येत आहे. आजचा विषय माझ्या दृष्टिकोनातनं खूप महत्त्वाचा आणि गंभीर विषय आहे आणि त्या विषयासंदर्भामध्ये आपल्याबरोबर हितगुज करावं यासाठी म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय. मंडळी, आज सकाळी पेपर बघितला, पेपर उचलला, पेपरचं पहिलं पान बघितलं आणि त्या पानावरती आज परत एकदा नव्यानं एक बातमी आलेली होती. ती म्हणजे पंचगंगेच्या पुलावरनं एका मुलग्यानं पाण्यामध्ये, नदीमध्ये उडी घेऊन आत्महत्या केली. खरं तर काल संध्याकाळी मी कोल्हापूरवरून घरी परतत असतानाच शिवाजी पुलावरती, कोल्हापूरच्या शिवाजी पुलावरती खूप गर्दी जमा झालेली दिसली. त्यावरनं समजलं की नक्कीच इथं काहीतरी अघटित घडलेलं आहे. चौकशी अंती कळलं की एका तरुणानं पंचगंगेच्या पुलावरून त्यानं नदीमध्ये उडी घेतली आणि आत्महत्या केलेली आहे. आणि आज जेव्हा सकाळी पेपर उघडला तेव्हा त्याच घटनेची बातमी पेपरमध्ये बघायला मिळाली. अवघ्या 20-21 वर्षाचा हा तरुण मुलगा यानं इंस्टाग्रामवरती लाईव्ह टेलिकास्ट करत आपण आत्महत्या करतो आहोत असं सांगत आपल्या मित्रांना, आपल्या मैत्रिणींना लाईव्ह करत त्यानं आत्महत्या करण्याबद्दल त्यानं आपला मनोदय जाहीर केला आणि अवघ्या काही क्षणातच त्यानं नदीमध्ये उडी घेतली आणि त्यानं आपलं जीवन संपवलं. मंडळी, अवघ्या 20-21 वर्षाची मुलं, 30-40 मधली तरुण मंडळी यांचं आपल्या देशामध्ये आत्महत्या करण्याचं प्रमाण अलीकडच्या काळामध्ये वाढलेलं आहे. आणि हे इतकं प्रमाण वाढलेलं आहे की कधीतरी कुठंतरी लांबच्या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारच्या घटना घडलेल्या आहेत, अशा प्रकारच्या बातम्या आपल्या कानावरती येत असताना आता मात्र आपल्या जवळपास सुद्धा अशा घटना घडतायत आणि आपण त्या घटनासंदर्भामध्ये आपण वाचतो, बोलतो, चर्चा करतो. मात्र या संदर्भामध्ये आपण काही करावं हे कुठेतरी थांबलं पाहिजे. सरकारनं याच्यावरती प्रयत्न केला पाहिजे. त्याचबरोबर विविध सामाजिक संस्था आणि आपल्यासारखी सर्वसामान्य मंडळी यांनी देखील याच्यावरती काही भूमिका घेतली पाहिजे, काही प्रयत्न केला पाहिजे. असं मात्र खूपच कमी लोकांच्या विचारामध्ये येतं, डोक्यामध्ये येतं. आत्महत्या करणं आणि आपलं आयुष्य संपवणं हा एक प्रचंड मोठा गुन्हा आहेच, पण त्याचबरोबर ही एक प्रचंड मोठी सामाजिक समस्या आहे. यासाठी अनेक कारणे असू शकतील देखील. आरोग्य असेल, आर्थिक विवंचना असतील, नातेसंबंध असतील, अजून बरीचशी कारणं त्याच्या पाठीमागं असू शकतील. परंतु आत्महत्या करणं हा काही मार्ग असू शकत नाही. परंतु या बाबतीमध्ये आपण काय करू शकतो, या गोष्टी कशा रोखू शकतो, याच्यावरती आता खरंच विचार करण्याची गरज निर्माण झालेली आहे. आणि म्हणून खरं तर या विषयाला तोंड फोडण्यासाठी म्हणून मी आज तुमच्यासमोर हा व्हिडिओ घेऊन येतोय. हा व्हिडिओ कदाचित आपल्या दृष्टिकोनातनं महत्त्वपूर्ण ठरेल. काही महत्त्वाची सांख्यिकी माहिती, डेटा आपल्यासमोर उलगडून आपल्याला बघायला मिळेल आणि हे सगळं बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल की आत्महत्या ही समस्या केवढी मोठी झालेली आहे. महिला असू द्या, तरुण असू दे, मिडल एज्ड लोक असू दे, वृद्ध असू दे आणि काही प्रमाणामध्ये बालके असू दे, हे देखील हे सगळे घटक आत्महत्या करतात आणि त्यांच्या वाटेला आलेल्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांवरती एक प्रकारे मार्ग काढण्याचा ते प्रयत्न करतात. अर्थात हा मार्ग काही योग्य नसतो, परंतु ते ज्या ट्रॉम्यामध्ये असतात, ज्या तणावामध्ये असतात, त्या तणावामधनं बाहेर पडण्याचा एकमेव मार्ग त्यांना केवळ आत्महत्या करणं हा दिसतो. आणि समाजाला याबद्दल पुसटची कल्पनासुद्धा येत नाही आणि एखादी व्यक्ती, आपल्या जवळपासची व्यक्ती आत्महत्या करून मृत्यू त्याचा झाल्यानंतर मग आपल्याला कळतं की ही व्यक्ती तणावाखाली होती. याचा अर्थ आपण असंवेदनशील झालोय का? याचा अर्थ आपण आपल्याच विचारांमध्ये गर्क आहोत, आपल्याच सुखांमध्ये व्यर्थ आहोत, असं काही आहे का? याबद्दल देखील संशोधन होणं गरजेचं आहे. आपल्या देशामध्ये उत्तरोत्तर आर्थिक सुबत्ता वाढत चाललेली आहे. वाढतं तंत्रज्ञान, तंत्रज्ञानानं माणसांचं आयुष्य खूप सुखमय केलेलं आहे. अनेक सेवा सुविधा माणसांच्या आयुष्यामध्ये आलेल्या आहेत आणि असं असताना माणसांचं जीवन आनंदी समृद्ध होण्याच्या ऐवजी लोक आत्महत्या करतायत, ही गोष्ट नक्कीच दुःखदायक आहे, खेदजनक आहे. या आत्महत्या करण्याच्या हा जो काय व्हायरल जो काय प्रकार आहे म्हणूया आपण, हा कुठंतरी रोखण्याची गरज आहे आणि त्यासाठी म्हणून आपण थोडीशी सांख्यिकी माहिती समजून घेणं गरजेचं आहे. सरकारबरोबरच सामाजिक संस्था आणि आपण सर्व नागरिक यांनी देखील या बाबतीमध्ये काही प्रयत्न करता येतील का? तणावामध्ये असलेल्या व्यक्तीला तणावामधनं बाहेर काढता येईल का? त्याचबरोबर माणसांचं जीवन सुखाचं आणि आनंदाचं कसं जाईल? सगळी भौतिक सुविधा आपल्याजवळ असणं म्हणजे माणसाचं जीवन सुखी असणं असा त्याचा अर्थ नव्हे. आपल्याकडं वस्तूंची कमतरता असताना देखील आपण आनंदी आयुष्य जगणं हे महत्त्वाचं असतं. पूर्वीच्या काळी अशा प्रकारची आर्थिक सुविधा, आर्थिक संपन्नता आणि त्याचबरोबर वस्तूंची रेलचेल लोकांकडं नव्हती, तरी देखील आजच्या तुलनेमध्ये पूर्वीची लोकं आनंदी होती. कदाचित आपल्याला असा उलट प्रवास करावा लागतोय की काय, आर्थिक संपन्नतेकडनं, आर्थिक सुबत्तेकडनं आपण परत एकदा अभावाच्या जगामध्ये जाऊन आनंदी जीवन शोधण्याचा प्रयत्न आपल्याला करायला पाहिजे किंवा कसं, यावरती संशोधन होणं, विचार होणं, त्याच्यावरती चर्चा होणं गरजेचं आहे असं मला वाटतं आणि म्हणूनच हा व्हिडिओ मी तुमच्या सोबत शेअर करतोय.
आत्महत्या ही भारतातील एक प्रमुख राष्ट्रीय सार्वजनिक आरोग्य समस्या आहे असं पहिलंच विधान विकिपीडिया या वेबसाईटवरती भारतातल्या आत्महत्या संदर्भामध्ये त्यांनी दिलेलं आहे. त्यांनी या संदर्भात या विषयाची माहिती देत असताना त्यांनी 2022मध्ये NCRB, National Crime Report Bureau या भारत सरकारच्या गृह मंत्रालयामार्फत प्रसिद्ध झालेल्या रिपोर्टचा आधार घेत त्यांनी ही माहिती आपल्यासमोर ठेवलेली आहे. ते असं म्हणतात की NCRBचा अहवाल घेऊन ते असं म्हणतात की 2022मध्ये 1,71,000 म्हणजे 1.71 लाख आत्महत्यांची नोंद भारतामध्ये झालेली आहे. 2021च्या तुलनेमध्ये 4%, 4.2 इतकी वाढ आत्महत्यांच्या प्रमाणामध्ये झालेली आहे. 2018च्या तुलनेमध्ये 27% ही वाढ झालेली आहे. प्रति लाख लोकसंख्येच्या आत्महत्येचं प्रमाण 2022मध्ये 12% 12पर्यंत वाढलेलं आहे आणि 2022 हे वर्ष आत्महत्याच्या संदर्भातलं सर्वोच्च वर्ष म्हणजे जास्तीत जास्त आत्महत्या त्या वर्षी झालेल्या आहेत. भारतातील आत्महत्या प्रतिबंध या विषया संदर्भामध्ये लेखन करत असताना मानसिक आरोग्य आणि प्रतिबंध या वेबसाईटवरती ते असं सांगतायत की जागतिक लोकसंख्येच्या जवळपास 18% भारताचा वाटा आहे. भारत हा लोकसंख्येच्या बाबतीमध्ये 18% एवढं प्रमाण भारताचं आहे जगाच्या तुलनेमध्ये. परंतु जगामध्ये होणाऱ्या आत्महत्यांच्या जेवढ्या घटना आहेत याच्यामधल्या 28% एवढ्या घटना, आत्महत्यांच्या घटना भारतामध्ये होतात. आणि जगभरामधल्या अनेक देशाप्रमाणेच भारतामधली आत्महत्या ही सामाजिक, आर्थिक आणि वैयक्तिक घटकांच्या गुंतागुंतीच्या परस्पर संवादामुळे ओळखली जाते असं ते म्हणतायत. या समस्येचं निराकरण करण्यासाठी भारतानं 2022 मध्ये आपली पहिली राष्ट्रीय आत्महत्या प्रतिबंधक रणनीती जाहीर केली. हे जे धोरण आहे हे धोरण वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन अर्थात शॉर्टकटमध्ये WHO यांच्या निर्देशानुसार आत्महत्या प्रतिबंधासाठी काम करणं हे त्याचं प्राथमिक उद्देश आहे. आणि आत्महत्या करण्याच्या बाबतीमध्ये जे जोखमीचे जे लोक आहेत, म्हणजे आत्महत्या करू इच्छित असणारे जी लोक आहेत किंवा ज्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे ते त्यातून वाचलेले आहेत, अशा व्यक्तींना लक्ष करणं हे खरं तर या राष्ट्रीय आत्महत्या प्रतिबंधक ची रणनीती ही त्यांची आहे. आत्महत्या ही भारतामधली खरंच एक तातडीची सार्वजनिक आरोग्य समस्या आहे असं ते म्हणतायत. आणि एकूण जागतिक लोकसंख्येपैकी 18% पुरुष आणि 17% महिला आपल्या देशामध्ये आहेत. पण पुरुषांच्या आत्महत्यापैकी, जगभरामध्ये होणाऱ्या पुरुषांच्या आत्महत्यांपैकी 25% एवढ्या आत्महत्या भारतामध्ये होतात पुरुषांच्या. आणि जगभरामधल्या स्त्रियांच्या एकूण होणाऱ्या आत्महत्यांपैकी 37% एवढ्या आत्महत्या भारतामधल्या स्त्रिया करतात. अशा पद्धतीचं एक संशोधन विजयकुमार 2022 भारत राज्य level disease burden initiative suicide collaborators 2018 हा काहीतरी लेख आहे, त्याच्यामध्ये ही माहिती प्रसिद्ध झालेली आहे. आत्महत्या हा जो प्रकार आहे हा विशेषतः तरुण महिला आणि त्याचबरोबर मध्यमवयीन पुरुष यांच्यामध्ये हा प्रकार आपल्याला आढळतो आणि हा चिंतेचा विषय आहे. भारतामध्ये 15 ते 39 वर्ष वयोगटातील लोकांमध्ये मृत्यूचं हे एक आत्महत्या हे एक प्रमुख कारण बनलेलं आहे. 1990 आणि 2016च्या दरम्यान पुरुषांच्या आत्महत्येचं प्रमाण तुलनेनं स्थिर राहिलं होतं. त्याच कालावधीमध्ये महिलांच्या आत्महत्येचं प्रमाण कमी झालेलं असलं तरी 2017 पासून आत्महत्येचं प्रमाण हे वाढत चाललंय असं या शोध निबंधाच्या नुसार त्यांचं असं महत्त्व आहे. आणि ही जी समस्या आहे, आत्महत्या करण्याची समस्या, या समस्येचं महत्त्वाची निकड लक्षात घेऊन भारतानं नोव्हेंबर 2022मध्ये नॅशनल सुसाईड प्रिव्हेन्शन स्ट्रॅटेजी म्हणजे राष्ट्रीय आत्महत्या प्रतिबंधक रणनीती 2022 त्यांनी जाहीर केलेली आहे. आणि या रणनीतीच्या अनेक उद्दिष्टांपैकी याच्यामध्ये असलेले जे पॉलिसी होल्डर्स जे आहेत, म्हणजे याच्यामधले महत्त्वाचे स्टेक होल्डर्स आणि त्याचबरोबर आत्महत्या प्रतिबंध करण्यासाठी एक विशेष प्रकारची कालमर्यादा देखील या उद्दिष्टांनुसार घालून दिलेली आपल्याला आढळून येते. आणि त्यानुसार आरोग्य आणि कल्याण मंत्रालय या राष्ट्रीय स्तरावरती ही प्रतिबंधक रणनीती अंमलात आणण्यासाठी राष्ट्रीय स्तरावरती योजनेचा अवलंब सुनिश्चित करण्यासाठी महत्त्वाची संस्था म्हणून आरोग्य आणि कल्याण मंत्रालयाला मान्यता मिळालेली आहे, हे आपल्याला बघायला मिळतं. त्याचबरोबर 2030 पर्यंत भारतामधल्या आत्महत्या 10% कमी करण्याचा उद्दिष्ट या रणनीतीद्वारे समोर घेतलेला आहे. त्याचबरोबर जागतिक आरोग्य संघटनेच्या म्हणजे WHOच्या बहुक्षेत्रीय दृष्टिकोनाच्या मॉडेलवरती भारताचं हे नॅशनल सुसाईड प्रिव्हेन्शन स्ट्रॅटेजी हे धोरण काम करतंय. The Lancet म्हणून एक वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती आपल्याला भारतामध्ये आत्महत्याचा जो बदललेला सिनारिओ आहे ते आपल्याला इथं बघायला मिळेल. आपण ही वेबसाईट आपल्याला थोडी मराठीमध्ये करता येते का आपण बघूया. नॅशनल लायब्ररी ऑफ मेडिसिन या वेबसाईटवरती आपल्याला भारतामधल्या आत्महत्याच्या स्वरूपाबद्दल आपल्याला एक लेख इथं वाचायला मिळतोय आणि भारतामधली आत्महत्येचं स्वरूप कसं आहे हे इथं आपल्याला बघायला मिळतं. या लेखामध्ये आत्महत्येच्या या समस्येची ओळख करून देत असताना या उतार्यामध्ये आपल्याला भारतामधली आत्महत्या हा जैविक, अनुवांशिक, मानसिक, समाजशास्त्रीय आणि पर्यावरणीय घटकांच्या जटिल परस्पर संवादाचा अंतिम परिणाम आहे असं ते म्हणतायत. ही सार्वजनिक आरोग्याची वाढती महत्त्वाची समस्या आहे. 1990 ते 2010 पर्यंत जागतिक आत्महत्यांची संख्या ही 32% वाढली आहे. 15 ते 49 वर्ष वयोगटातील तरुण प्रौढांमध्ये हे विशेषतः महत्त्वाचं आहे, ज्यामध्ये सर्व महिला मृत्यूंपैकी 4.8% आणि सर्व पुरुष मृत्यूंपैकी 5.7% आहे. जागतिक आत्महत्यांपैकी 84% आत्महत्या कमी आणि मध्यम उत्पन्न असलेल्या देशांमध्ये होतात. जागतिक आत्महत्यांपैकी 49% आत्महत्या भारत आणि चीनमध्ये होतात.
आत्महत्येच्या व्याप्तीमध्ये आणि भौगोलिक प्रदेश, संस्कृती आणि कालांतरानं आत्महत्यांच्या घटनेवरती परिणाम करणारे घटक या दोन्हीमध्ये लक्षणीय बदलत आहे. म्हणून लक्षित आत्महत्या प्रतिबंधक प्रयत्न विकसित करण्यासाठी देश विशिष्ट विश्लेषण आवश्यक आहेत. जागतिक आरोग्य संघटनेचा अंदाज आहे की जगभरात दरवर्षी आत्महत्या करणाऱ्या 9 लाख लोकांपैकी 1,70,000, थोडंसं इथं काहीतरी संख्या थोडीशी इथं आपल्याला थोडी मिसमॅच दिसते आहे. हा नाही, बरोबर आहे. 9 लाख लोकांपैकी 1,70,000 लोक भारतामधले असतात असं आरोग्य संघटनेचा अंदाज आहे. तथापि भारतामध्ये जे मगाशी आपण ज्याचा उल्लेख केला, नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो, हा नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो हा पोलिसांच्या अहवालावरती आधारित असतो आणि याच्यामध्ये अधिकृतरित्या आपल्याला या रिपोर्टमध्ये आपल्याला अधिकृत माहिती मिळते आणि त्याच्यामध्ये आत्महत्यांचा जो दर आहे, आत्महत्येचा जो दर आहे भारतामधल्या, त्याबद्दल ठोस अशी माहिती आपल्या समोर मिळते. 2011मध्ये केवळ 1,35,000 आत्महत्या भारतामध्ये झालेल्या होत्या. आज या आत्महत्या खूप मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत. भारतामध्ये आत्महत्या करणं हा गुन्हा आहे. देशातील अनेक ग्रामीण भागातील सर्व अनैसर्गिक मृत्यूंच्या तपशीलवार स्वतंत्र मौखिक शवविच्छेदन तपासणीत आत्महत्या दर अधिकृत राष्ट्रीय सरासरीपेक्षा 5 पटीनं जास्त असल्याचं नोंदवलं जातं. आरोग्य समस्या आणि सामाजिक समस्या म्हणून आत्महत्येचं महत्त्व असूनही भारतीय धोरण निर्मात्यांकडनं या समस्येकडं फारसं लक्ष दिलं जात नाही. या मुद्द्याकडे दुर्लक्ष, सांस्कृतिक प्रभाव, धार्मिक प्रतिबंध, मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्तींना कलंकित करणे, स्पर्धात्मक राजकीय गरजा आणि सामाजिक आर्थिक घटकांद्वारे बळकट केलं जातं. तर हे भारतामधल्या यंत्रणेकडं, ज्या यंत्रणा भारतामध्ये काम करतायत या यंत्रणेवरती हा खरं तर तासेर आहे. भारतामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आत्महत्या होत असताना देखील या आत्महत्या रोखण्यासाठी यंत्रणांनी जे प्रयत्न करणं गरजेचं आहे ते फारसं केलं जात नाही, असं यामध्ये तासेरा सरळ सरळ ओढलेला दिसतोय. आता आपण सगळेजण म्हणाल की मग यंत्रणेनं काय प्रयत्न केला पाहिजे? आपल्याला माहित आहे की आपलं जग हे फास्ट जग झालेलं आहे, ग्लोबलायझेशनचं हे जग झालेलं आहे, प्रायव्हेटायझेशन या जगामध्ये आपल्याला झालेलं बघायला मिळतं, खाजगीकरण, नोकरीची असुरक्षितता, स्पर्धात्मकता यामध्ये जीवन जगण्यामध्ये लोकांना अडचणी निर्माण होत आहेत. अशा परिस्थितीमध्ये रोजगार मिळवणं आणि तो टिकवणं, त्याचबरोबर रोजगारामधल्या अनेक जे काही टार्गेट्स असतील ते अचीव करणं आणि त्याचबरोबर कुटुंबाकडं लक्ष देणं, कुटुंबाच्या गरजा पूर्ण करणं, कौटुंबिक कलह सांभाळणं हे करत असताना, त्याचबरोबर आयुष्य एन्जॉय करत असताना जी टेक्नॉलॉजी आज आलेली आहे त्या टेक्नॉलॉजीकडं आकृष्ट होणं, इंटरनेटचा प्रभाव वाढणं आणि या ज्या सगळ्या गोष्टी आहेत यामुळं मानसिक असंतुलन बिघडणं आणि मानसिक असंतुलन बिघडल्यामुळे एक मानसिक व्याधी निर्माण होणं आणि जीवन नकोसं वाटणं असा खरं तर प्रवास लोकांचा सुरू असताना आपल्याला बघायला मिळतो. आणि याच्यावरती खरं तर आपल्याला काय करता येईल हे आपण खरं तर बघितलं पाहिजे. सरकारनं, शासनानं या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि त्याचबरोबर सामाजिक संस्था यांनी देखील प्रयत्न करणं गरजेचं आहे. माणसांचं आयुष्य आनंदी कसं होईल, रिक्रिएशनल कसं होईल आणि त्यासाठी समाजामध्ये एक प्रकारचं आनंददायक वातावरण कसं निर्माण होईल यासाठी विविध उत्सव असतील, खेळ असतील, त्याचबरोबर विविध कार्यक्रम असतील, हे लोकांच्यापर्यंत आणणं, नेणं, लोकांना त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करणं, लोकांच्या मनातल्या ज्या समस्या आहेत या समस्यांचा निचरा होणं हे गरजेचं आहे. आणि हे जर केलं तर आपल्या देशामधले ज्या आत्महत्येच्या ज्या समस्या आहेत मोठ्या प्रमाणावरती, ती समस्या कमी होण्याची शक्यता आहे.
आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि या आत्महत्यासारख्या एका गंभीर समस्येवरती लोकांना जागृत करण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा.